गणेश उत्सव म्हटलं की गणेश भक्तांमध्ये लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी मोठी लगबग बघायला मिळते. बाप्पाकरता आकर्षक सजावट करण्यासाठी अनेक गणेश भक्त 2-3 महिने अगोदर तयारीला लागतात. सामाजिक संदेश असो किंवा आकर्षक प्रतिकृती साकारण्यासाठी मोठी मेहनत गणेश भक्त गणेश मंडळ घेत असतात. shirdiतील मयुरेश्वर या कॉलनीमध्ये पर्यावरणपूरक 4 फुटी गणरायाची सुंदर आखीव रेखीव मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. साईबाबा संस्थानमध्ये कार्यरत असलेले वदक हे मागील 14 वर्षापासून गणरायाची स्थापना करतात. यंदाच्या वर्षी त्यांनी पर्यावरणपूरक गणरायाची स्थापना करून पर्यावरणाचा संदेश दिला आहे. याच बाप्पाच्या साकारण्यात आलेल्या देखाव्यासंदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे राहुल कोळगे यांनी. गणरायाच्या स्वागतासाठी विविध मंडळ जे आहेत ती एक महिन्यापूर्वीच तयारीला लागतात. shirdiतील मी सध्या मयुरेश्वर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी बघितलं तर पर्यावरणाचा संदेश देणारा देखावा या ठिकाणी सादर करण्यात आला आहे. वदक कुटुंबाच्या वतीने हा देखावा सादर करण्यात आला आहे. या ठिकाणी जी गणरायाची स्थापना करण्यात आलेली जी मूर्ती आहे ती शाडू मातीची बनवण्यात आली असल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. आणि या ठिकाणी जो देखावा सादर केला आहे चंद्रमेळ असे आकर्षक अशी झोपडी जो आहे ती झोपडीचा देखावा या ठिकाणी सादर केला आहे. तर या ठिकाणी जे गिन्नी गवत जे असतं, जे आपण जनावरांसाठी देत असतो, त्या गिन्नी गवताचा वापर करून या ठिकाणी आकर्षक जी झोपडी आहे ती साकारण्यात आली आहे. आणि टाकाऊपासून टिकाऊ याचं ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आकर्षक असा दिवा जो आहे तो दिवा दीपक या ठिकाणी साकारून या ठिकाणी शोभेची जी कलाकृती आहे ती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गणरायाला आवडणारं जे दुर्वा आहे त्या दुर्वासाठी गणेश भक्तामध्ये प्रचंड वणवण होत असते, परंतु या ठिकाणी जे दुर्वा आहे त्या दुर्वा या ठिकाणीच तयार करण्यासाठी प्रयत्न केला गेला आहे. तर हा जो देखावा ज्यांनी सादर केला आहे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ह्या देखाव्यासाठी किती दिवसापासून आपण प्रयत्न केला आणि पर्यावरणाचा जो संदेश देण्याचा यामागचा हेतू आहे हा कसा आला?
नमस्कार, माझं नाव गणेश साहेबराव वदक. हे जो गणेशोत्सव आम्ही दरवर्षी साजरा करतो, हे आमचे वडील साहेबराव वदक हे संस्थांमध्ये ड्युटी करून जो वेळ भेटतो त्या वेळेतून हे Decoration आम्ही सादर करत राहतो. आणि जे Decoration बनवतो हे म्हणजे पहिल्यापासून जे इको फ्रेंडली कसं करता येईल यासाठी आम्ही पहिल्यापासून प्रयत्न करत आलेलो आहे. आणि आता हे जे Decoration बनवलं आहे हे पूर्णपणे इको फ्रेंडली बनवलेलं आहे. त्यासाठी आम्ही गिन्नी गवत वापरलेलं आहे. गिन्नी गवतापासून पर्यावरणाला कुठली हानी नसते. तसेच पुष्टा ज्या टाकाऊ काड्या वगैरे असतात, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवून त्या लॅम्प वगैरे बनवलेले आहे. आणि ही जी मूर्ती बनवलेली आहे, या डेकोरेशनसाठी जी मूर्ती बनवली, ही 4 फुटाची मूर्ती कुठलाही साचा न वापरता ही आमच्या वडिलांनी स्वतः हाताने आपल्या वावरातली काळी माती आणि त्याला थोडंसं जी याची माती म्हणतो, शाडू माती म्हणतो आपण, ती त्याला थोडीशी जोड देऊन ही पूर्ण 4 फुटाची मूर्ती साकारलेली आहे. आणि हे जे Decoration आहे, हे Decoration बनवण्यासाठी आम्हाला 3 महिन्यापासूनच आम्ही हे Decoration बनवण्याची तयारी करतो.
त्या 3 महिन्यापासूनच या देखाव्याची तयारी या गणेश भक्तांनी केलेली आहे. शिर्डीतील या झोपडीच्या देखाव्यातून पर्यावरणाचा संदेश दिला गेला आहे. Rahul Kolge, RK News Marathi, Shirdi, Ahmednagar.
माझं नाव सोनल सतीश धुलसेंदर. मी मयुरेश्वर कॉलनीमधली रहिवासी आहे. हे सगळे माझे फ्रेंड आहेत आणि इथं जे जमलेले आहेत हे बालगोपाल, ह्यांच्यासाठी हे वदक परिवार खूप सुंदर प्रकारे असं देखावा सादर करत असतात. तसंच मुलांना विविध खेळ खेळत असतात व मुलांसाठी विविध पारितोषिक ठेवत असतात, जे शाळेमध्ये ज्या मुलांना उपलब्ध होईल, जे सोयीस्कर होईल असे ते छान पारितोषिक ठेवतात आणि महिलांसाठी पण छान खेळ ठेवत असतात. कोणाचाही एक रुपया न घेता स्वतःच्या कष्टाने ते स्वतः एक रुपया वर्गणी न घेता स्वतःच्या कष्टाने सगळ्या ते वदक परिवार हा स्वखर्चाने हा देखावा उभा करतो. दरवर्षी त्यांच्या घरामध्ये कितीही प्रॉब्लेम असो, कितीही समस्या असो, पण बालगोपालांसाठी आणि आमच्यासाठी ते एक करमणूकसाठी ते एक खूप सुंदर प्रकारे असं देखावा सादर करत असतात आणि त्यांचं जितकं कौतुक करावं ते कमीच आहेत.